जरांगे खालच्या पातळीला जाऊ शकतात याचं कारण मी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं जरांगेकडे नाहीत, कारण त्यांचा रस्ता चुकलेला आहे. पेपर हा चौथा आधारस्तंभ मानलेला आहे. तुमच्या समोर तुमच्यावर जरांगे यांनी आरोप केलाय की मला 19 वर्ष लागले, मला मीडिया मिळाला नाही आणि ह्या महाराजाला कसं काय मिळाला मीडिया? कुणी पत्रकारांना पैसे दिले? तुमच्यावर आरोप. याचा ना आमचा संबंध नाही. बांधवांनो, मी त्या दिवशी गेलो तिथं, मी फक्त त्याला म्हणलं पाणी पे. मी तुकाराम महाराजांच्या भंडारा डोंगरावरून आलोय. मनोज जरांगे यांच्या सामाजिक मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या प्रश्नावरून त्यांच्यावर काही आक्षेप घेतले, त्यांना काही प्रश्न विचारले, त्यांच्यासमोर काही तथ्य मांडली आणि असं असताना मनोज जरांगे यांनी मला मी मांडलेल्या या सगळ्या मीडियाच्या माध्यमावर मांडलेल्या कोणत्याही प्रश्नाची उत्तरं दिलेली नाहीत. मी त्यांच्यावर कोणतेही व्यक्तिगत आरोप केले नव्हते, काहीही केलं नव्हतं. मी त्यांना Maratha Arakshan संबंधाने प्रश्न विचारले. आपण वारंवार भूमिका बदलता, आपण पलटी मारता. ज्या मुद्द्यावर समाजानं आपलं नेतृत्व मान्य केलं ते पारदर्शकपणा, तो पारदर्शकपणा आपण गमावलेला आहे. आपला अभ्यास कमी आहे, कायद्याचं ज्ञान कमी आहे. या सगळ्या मुद्द्यावर त्यांना मी काही प्रश्न विचारले. त्याचबरोबर मी त्यांना प्रश्न विचारला की आपल्या जिल्ह्यातील वामनराव वाळेकर, परशुराम खुने यांनी आपल्यावर आरोप केले की जरांगे हा खोटं बोलतो, जरांगे हा फसवतो, नारायणगडावर भगवा झेंडा लावायचं सांगून आमच्या पोरांना नेलं आणि त्यांच्यावर न्यायालयामध्ये हल्ला करायला लावला, 5 वर्षाची शिक्षा झाली. जरांगेंमुळे आमच्या घराचा, मराठ्यांची घरं उद्ध्वस्त झाली. त्यांच्या मुलांनी आरोप आल्यानंतर सांगितलं की जरांगेंच्या आंदोलनात जाऊ नका, हे आंदोलन भरकटलेले, चुकीचे, हे माझे आरोप नव्हते. हे सगळेच्या सगळे आरोप त्यांच्या 20 वर्षाच्या सहकार्यांनी केलेले होते. असे प्रश्न मी विचारल्यानंतर, आणि अधिकार आहे मला विचारण्याचा, मी 2006 पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी कार्यरत आहे. पिटिशन केली, आंदोलन केली, अनेक काही गोष्टी केल्या. मी मराठा समाजाचा आहे, मला तो पूर्ण अधिकार आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा अपमान केला, त्यांनी माफी मागितली, ती माफी सुद्धा त्यांची अहंकार मिश्रित होती. त्यांच्या स्वभावावर मी बोट ठेवलं, तुमचा स्वभाव अहंकारी आहे, तुमचं मीपणा, माझंपणा, श्रेयवाद या सगळ्या त्यांच्या गोष्टीवर मी त्यांच्या अवगुणावर बोट ठेवलं.
दुसऱ्या दिवशी आपण पत्रकार बांधवांनी त्यांना विचारलं की ते बारसकर महाराज आहेत आणि ते त्यांनी असे असे तुमच्यावर आरोप केलेत, असं असं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. काय उत्तर दिले त्यांनी? मी त्यांना आपल्या समोर साक्षीनं विचारतो, मी त्यांना प्रश्न विचारले, सामाजिक या मराठा आरक्षणाच्या विषयी प्रश्न विचारले, उत्तर काय दिलं त्यांनी? तो काय महाराज एका बांधावून आलाय, महाराज झालाय, तो त्याच्यावर बलात्काराचे आरोप आहेत, त्यांना विनयभंग केलाय, 8 वर्षापूर्वी त्यानं बलात्कार केला, 7 वर्षापूर्वी त्यानं विनयभंग केला, कुठलाच आधार नाही. एक म्हणजे मला कल्पनाच नाही की अशा पद्धतीनं जरांगे खालच्या पातळीला जाऊ शकतात. याचं कारण मी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं जरांगेकडे नाहीत, कारण त्यांचा रस्ता चुकलेला आहे. पुन्हा त्यांनी माझ्यावर आरोप केला की जरांगे यांनी, बारसकर महाराजांनी 300 कोटी रुपयाची संपत्ती माया जमा केली आहे. एवढ्या मोठ्या उंचीवरच्या आंदोलनाच्या नेतृत्वानं पुराव्याशिवाय तथ्याशिवाय आरोप करावेत इतक्या मोठ्या, हे आपल्याला पटायला पाहिजे, समाजाला पटायला पाहिजे. पुन्हा त्यांनी दुसरा आरोप माझ्यावर केला की तुम्ही सरकारकडून 40 लाख रुपये घेतले. माझा सगळ्या तमाम मराठा बांधवांना आज मला 2 दिवस खूप ट्रोल केले त्यांनी. एखाद्या सज्जन माणसावर, कुणी असू द्या, मी स्वतःला असं म्हणू शकत नाही मी सज्जन आहे, मी चांगला आहे, पण एखाद्या माणसावर ज्याच्यावर पूर्वी एकही आरोप झालेला नाही, माझ्यावर एक आरोप नाही, सिंगल वन आरोप नाही, माझ्यावर दोनच आता केसेस चालू आहेत. एक शेतकऱ्यांच्या पाण्याची केस चालू आहे आणि दुसरी एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला लाईटचा करंट बसला होता आणि त्याचा दहावा मी अहमदनगरच्या MSCBच्या ऑफिसमध्ये घातला. असे 2 गुन्हे माझ्यावर ट्रायल चालू आहेत. आता दोनच गुन्हे चालू आहेत. ह्या माणसाने बलात्कार, विनयभंग, 300 कोटीची संपत्ती आणि पुन्हा 40 लाख रुपये मी सरकारकडून घेतले. माझं जाहीर सवाल आहे समाजाला की ज्या माणसाकडे 300 कोटी रुपये येतं तो माणूस 40 लाख रुपये घेईन सरकारकडून. माझी किंमत जर 300 कोटी रुपये आहे, मी सरकारकडून 40 लाख रुपये घेईन. ह्या माणसाला याला समजणारच काही. भाषा पाहिली का आपण? भाषा मराठा समाज माझा मराठाची बोल कौतुके परी अमृताहीन पैजा जिंके ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. जो माणूस उच्च नेतृत्वाच्या पदावर असतो त्यांनी कशी भाषा केली पाहिजे, काय बोललं पाहिजे, काय वागलं पाहिजे, काय बोलला आपण ऐकलं ना सगळं. आपण कसं, मला प्रश्न विचारला, मला पडला प्रश्न, अजून काय आरोप केला त्यांनी? माझ्यावर तर केलेच आरोप, पण तुमच्यावर सुद्धा आरोप केले. लोकशाहीमध्ये प्रसार माध्यम, वृत्तवाहिन्या, पेपर हा चौथा आधारस्तंभ मानलेला आहे. तुमच्या समोर तुमच्यावर जरांगे यांनी आरोप केलाय की मला 19 वर्ष लागले, मला मीडिया मिळाला नाही, आणि ह्या महाराजाला कसं काय मिळाला मीडिया? कुणी पत्रकारांना पैसे दिले? तुमच्यावर आरोप. जे माझे पत्रकार बांधव त्या अंतरावली सराटीला, तिथं काय हॉटेल नाही, अन्न नाही, पाणी नाही, राहायला जागा नाही, आपले लेकरं बाळ इकडे तिकडे सोडून रात्रंदिवस तिथं कधी पण हजर आहे तिथं. मग आम्ही असंच विचारायचं, तुला कसा मीडिया मिळाला? अरे तुला मीडिया मिळालाय, तुझ्या पाठीमागं जो समाज आहे मराठा समाज, त्या मराठा समाजामुळे मीडिया तिथं आलेला आहे. त्या मराठा समाजाचे दुःख वेदना जी तुझ्या रूपातून प्रकट होती ते मांडण्याकरता मीडिया तिथं उभा आहे. हा माणूस बेछूट झालेला आहे, बेताल झालेला आहे. आणि म्हणून मी कळकळीचं आव्हान केलं. यानं पुन्हा माझ्यावर आक्षेप केला, आरोप केला की याचा ना आमचा काही संबंध नाही. या बारसकर महाराजाचा, बारसकर म्हणलाच नाही तो, तिची संस्कृती नाही त्याची, याचा ना आमचा संबंध नाही. बांधवांनो, मी त्या दिवशी गेलो तिथं, मी फक्त त्याला म्हणलं पाणी पे. मी तुकाराम महाराजांच्या भंडारा डोंगरावरून आलोय. जरांगे पाटलांनी कोणाचं नाव घेतलेलं पाहिलं का? नका घ्या नाव. कोणी पाहिलं का कोणी? टीम वर्कनी शिवाजी महाराजांचं जे प्रशासन होतं, टीम वर्क होतं. 8 मंत्री होते, त्याच्या खाली सरदार होते, मावळे होते, किल्लेदार होते, गडकरी होते, फडणीस होते, ते फडणीस म्हणजे वाकणीस होते, कारखानीस होते, सगळे नावं तुम्हाला हात लावावे. हे शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान आहे, टीम वर्क आहे. म्हणून जगामध्ये एवढा मोठा राजा निर्माण झाला. आमच्या साहेबाचं कोण आहे? टीम वर्कचा पत्त्याच नाही. तत्वज्ञान दिवसाला बदलत आहे, आज हे तर उद्या ते, तर परवा ते, तर तरवा ते. महाराज, मला हे सांगायचं की हा कितीतरी आरोप दारात 45 हे टिप्पर जे आले, वाळू काढायचे लोडर आले, कुठून पैसे आले? 3 महिन्यात आले. तपास करा. मी जाणार आहे इन्कम टॅक्सकडं, मी जाणार आहे. पत्रकार परिषद होणार आहे, पण ते घेणारे लोक वेगळे आहेत आणि ते जरांगेविषयी सत्यता मांडणार आहेत.
जसे
तुमच्यावर ज्या पद्धतीनं हल्ला झाला, काल 5 लोकांना ताब्यात घेण्यात आलं. सगळेच्या सगळे लोक हे नवी मुंबईचे आहेत, त्यांचा एका राजकीय पक्षाशी सुद्धा संबंध आहे. आपल्याला काही कल्पना आहे का, या माणसांना तुम्ही ओळखता का, त्या माणसांचा कुठल्या पक्षाशी संबंध आहे?
मी एक भूमिका अशी मांडली होती की या आंदोलनाचा फायदा नेमका कोणाला झाला. लॉजिक मांडलं होतं की तर्क मांडला होता, कुणाला झाला फायदा? तर मराठा समाज नाराज आहे आणि तो विशेष करून सरकारवर नाराज आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मतं कुठं जातील, हे कुठं कोणाला फायदा होईल? आणि साहजिकच ज्यांना फायदा होईल, मी ते सुचवलं, मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी सुचवलं आणि लोकांच्या ते लक्षात आलं आणि त्यांना खूप राग आला.
माझं काही नाही.
आणि ते राजकीय उत्तर असतात, राजकीय लोकांची उत्तर हे राजकीय असतात. त्यांचं पण बरोबर आहे, त्यांचं आमच्या इथं सगळ्याच लोकांनी जेवू घातलं, जे जे आमदार होते सगळ्यांनी जेवू घातलं, परंतु असं काय असू शकत नाही. संबंध असल्यानंतर माणसं गुप्त मिटिंग घेतात, फोन होतो, सगळं होतं, सगळं होतं.